पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पदभार स्वीकारल्यापासून प्राधान्याने महापालिका शाळांचा कायापालट करण्याचा संकल्प केलाय. त्यानुसार शाळा दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर आहेत. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार आणि शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित असाव्यात या दृष्टिकोनातून महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये 650 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्याचप्रमाणे शाळातील सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आता महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये अग्निशमक यंत्रे बसवण्यात आली आहेत. या अग्निशमक यंत्रांचा वापर कसा करावा, आग लागण्याची प्रमुख कारणे काय, आग कशी विझवता येते याची माहिती अग्निशमन विभागाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी व केंद्र अधिकारी विनायक लोखंडे यांनी अत्यंत सुलभ भाषेत बारावे येथील शाळेतील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना दिली. तसे प्रात्यक्षिकही विद्यार्थ्यांमार्फत आणि त्यांच्या शिक्षकांमार्फत आज करवून घेतलंय. आता महापालिकेच्या उर्वरित शाळांमध्येही हे प्रशिक्षण तेथील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. महापालिकेच्या अग्निशमन केंद्रावरही अशा प्रकारचे प्रशिक्षण विद्यार्थी वर्गास दिलं जात आहे. कोरोनाच्या कालावधीत टाटा आमंत्रण येथे बसवलेल्या अग्निशमन यंत्राचा पुनर्वापर महापालिकेच्या शाळांमध्ये करण्यात आला असल्याची माहिती महापालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे. यावेळी महापालिकेचे शिक्षणाधिकारी विजय सरकटे व बारावे शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता.
सर, काय सांगाल, मुलांना, शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं, काय नेमकं उद्दिष्ट आहे?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या 61 शाळा आहेत त्या सर्व शाळांचा कायापालट करण्याचे आदेश माननीय आयुक्त महोदयांनी दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर नुसताच शाळांचा कायापालट बाहेरून करतानाच त्याचबरोबर ह्या शाळा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षितसुद्धा असल्या पाहिजेत. जवळपास आम्ही सर्व शाळांना म्हणजे 650 CC कॅमेरे लावलेले आहेत आणि आता सर्व्हिलन्समध्ये या सर्व शाळा आहेत. पण आत्ता जे आपण पाहतो वेगवेगळ्या ठिकाणी आगीच्या घटना घडतात, तर ह्या लहान मुलांपासूनच जर आपण आगीचे प्रशिक्षण आपण दिलं, नियंत्रण कसं करावं, तर त्याचा परिणाम खूप मोठा होईल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या प्रशांत भागवत कार्यकारी अभियंता यांनी जे टाटा आमंत्रा येथे मागच्या कोविडच्या वेळेस जे एक्सटिंग्विशर्स होते ते पुन्हा कार्यान्वित केलेले आहेत, पुन्हा ॲक्टिवेट केलेले आहेत आणि सर्व शाळांना पुरवण्यात आलेले आहेत. पण नुसत्या शाळांच्या बाहेर ते एक्सटिंग्विशर ठेवायचे आणि त्याचा उपयोग होणार नाही किंवा मुलांना वापरता येणार नाही, शिक्षकांना वापरता येणार नाही, असं व्हायला नको म्हणून आमच्या अग्निशमन विभागाने आमच्याबरोबर नामदेव चौधरी आहेत जे मुख्य सुरक्षा अग्निशमन अधिकारी आहेत, यांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे की सर्व शाळांमध्ये जाऊन महापालिकेच्या तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या विद्यार्थ्यांना हे एक्सटिंग्विशर कसे वापरायचे आणि त्याचबरोबर आग लागली तर आपण काय काळजी घेतली पाहिजे, ह्या मुलांना याचं प्रशिक्षण दिलं जाते. आम्ही टप्प्याटप्प्याने ह्या सर्व शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अशा प्रकारचं प्रशिक्षण देणार आहोत.